की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. राष्ट्रगीतानंतर हे आपली बैठक संपणार आहे.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचे क्रियाशील असे कार्यकर्ते आहात. आपण सर्वांना फक्त विनंती करायला आलो आहे, एखाद्या प्रभागातील नगरसेवक निवडणूक देशाचे जे स्वप्न पाहत आहेत, 2000 भारत बनवण्याचं जे स्वप्न आहे आणि आदरणीय देवेंद्रजी हे जे स्वप्न पाहत आहेत विकसित Maharashtra, हे असंच साकार होणार नाही, ही सुद्धा काळाची गरज आहे. आणि म्हणून एकत्रपणे जर करायचे असतील मध्ये कारभार होणं आणि ही सर्व ही लढाई जी आहे, ही लढाई आपल्याला बूथवरती जिंकायची आहे. बूथवरती जिंकायची याचा अर्थ आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये असणारा प्रत्येक नगरसेवक हा कसा जिंकून येईल, ज्या वेळेला बूथवरती 51% लढाई आपल्याला जिंकावी लागेल. 51% लढाई जिंकणं म्हणजे काय, तर आपल्याला होणाऱ्या मतदानाच्या 50% जास्त मतदान कसं होणार आहे यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना घरोघरी प्रवास करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय Maharashtra.